आणि आले त्यांचा देखील शिवसेना भारतीय यांच्या आहे आपल्या सर्वांचे लाडके शिवसेना पक्ष बघून सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी की आपल्या सर्वांचे लाडके शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माजी राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी आगमन झालेला आहे आता या शिवजयंती उत्सव निमित्त त्यांच्या शुभवस्थे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे तसेच आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय शिवसेना पक्ष बरोबर महाश राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे देखील आलेले आहेत महाराष्ट्र राज्याचे होतीपासून বিধান পরিষদ বিপক্ষে আবার দানিক আহ বিভাগা আমদার শিবসা নেতে মানুষ অনিল পরবসব সেদিন आपण ज्याची अतुतेने वाट बघत होतो आपले सर्वांचे लाडके शिवसेना पक्षप्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांचा शिवसेना भारतीय कामगार का सेनेच्या वतीने त्याचं स्वागत करण्यात येत आहे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख साहेबांना विनंती कर आपण आपल्या शुभ हस्ते महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करायचं छत्रपती शिवाजी महाराज की जा जा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज के कृपया समोर थोडी गर्दी कमी करायची आहे कृपया समोरची जरा गर्दी कमी करा मी या ठिकाणी संजय यांना विनंती करेन आपण शाल स्वीप पुष्पगुच्छ देऊन शिवसेना भारतीय कामकाज विमा विभागाच्या वतीने उद्धव साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे छत्रपती शिवाजी महाराज की परमसाहेब आपण पुढे यायचं आहे परमसाहेब साहेब परम आपण पुढे यायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय भुवन छत्रपती शिवाजी महाराज की त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते अंमलात यांना कृपया येतील बाबा यांना विनंती असेल आपण बाजूला व्हायचंय साहेब हात दाखवत साहेब शिवसैनिकांना हात दाखवत आहेत कृपया आपण सर्वांनी हात उंच करायचंय छत्रपती शिवाजी महाराज की पक्ष प्रमुख उद्धव साहेबांचा शुभ असते सत्यभाई शिवाजी महाराजांचं प्रतिमेचं पूजन झालेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय भोरे यायय बोल आता राज्यांचं आमच्या रक्ताचा रंग एकच भागवा या ठिकाणी शिवसेना भारत दरवर्षी प्रमाणे त्याही वर्षी उत्साहात शिवजयंती उत्सव होत आहे Tadi juga management guna kedua saya nak bukti-bukti या ठिकाणी भारतीय कामकाज सरचिटणीस आमदार सचिन भाऊंना पुष्पगुच्छ देऊन विमानतळ विभागाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे तसेच कार्याध्यक्ष अजित साळवी साहेब यांचा देखील या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे कार्याध्यक्ष उपाध्यक्ष गुरुनाथ खोस साहेबांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान होत आहे मी मयूर करतो यांध्यक्ष अजितदास साळवी यांना आपण पुष्पगुच्छ द्यायचं आहे

பரு கங்கச்சி கன்சுமரு தோமரிச்ச மனுசு மறு சரி

गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा